लवाळ आहे का तुमच्याकडे? आता अनेक अनेक औषधं पुढे पुढे आले, पण तरी लव्हाळ जे आहे, असं लव्हाळ असायला असा, आणि मग ते काटलं, काटलं म्हणजे ते निंदलं, खुरपलं, ते वरचेवर ते संपतं, संपलं. आणि 2 दिवसांनी गेले की ते पुन्हा तुम्हाला भेटीसाठी या या मालक या, हिरवागार पुन्हा दिसतंय. गेलं का ते? नाही. जाण्यासाठी प्रयत्न नाही केला का? पण त्याची कोणती निवृत्ती झाली? लयरूप निवृत्ती झाली. कोणची? लयरूप. वरी वरी पालवी खुडजे, त्याचा उपयोग झाला नाही. म्हणून आत्यंतिक दुःखाची निवृत्ती होणं हा सर्वात मोठा महत्वाचा भाग आहे. विठ्ठला. कारण हे दुःख जे आहे याला मूळ कारण हे जन्म मरण आहे, एरझाड आहे. आता ही एरझाड, हे दुःख एरझाड कधी संपेल? कुणाची संपली का? जर ज्यांची कुणाची संपली असेल तर त्यांनी काय केलं हे आम्हाला कळण्याची आवश्यकता आहे. हो, कळेल ना कुणाची संपली? ज्यांची संपली त्यांनी काय केलं? तर त्यांनी आपल्या हृदयाला मंदिर बनवलं आणि हृदयाला मंदिर बनवल्यानंतर या हृदयरूपी मंदिरात जगाचा मालक म्हणजे हरी साठवला. हे अभंगाच्या पहिल्या चरणात.
साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी.